शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता, सामान्य नागरिकांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोली जिल्ह्यातील हिवरखेडा शिवारात बिबट्याचा शेतकऱ्यांवर हल्ला, नुकसान भरपाई देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, सरकारने हमी भावाने सोयाबीन खरेदी वाऱ्यावर सोडली का? हमी भावाने सोयाबीन खरेदीचा फुसकाभार, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, उसाला प्रतिटन तीन हजार सातशे रुपये दर न दिल्यास हंगाम रोखणार, स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, पोर्टलवर नोंद नसलेल्या सोयाबीन कापूस उत्पादकांच्या माहितीचे संकलन, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पुणे जिल्ह्यातील सव्वा दहा लाख शेतकऱ्यांना एकशे छप्पन्न कोटी दिले, उर्वरित तेवीस कोटी लवकरच वर्ग होणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात आज आणि उद्या पावसाचा अंदाज, राज्यातील अकरा जिल्ह्यांना विजांसह पावसाचा येलो अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघते, गाय दूध दर कपातीवरून शेतकरी आक्रमक, गोकुळच्या दारात उपोषण करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, फळ पीक विमा घोटाळा, शेतकऱ्यांवर होणार कारवाई, कृषी विभागाने सव्वीस टक्के अर्ज केले अपात्र. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा लागून मात्र बाजारात हमीभाव सुद्धा दिसेना, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, कोणतेही तारण न ठेवता मिळणार दोन लाखापर्यंतचं कर्ज, रिझर्व्ह बँकेची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.